केलेले वक्तव्य.
भारताच्या संस्कृतीची जर आपण माहिती घेतली तर आई ही सर्वोच्च स्थानी आहे आणि त्या आईच्या बद्दल अशा प्रकारच्या खालच्या स्तरावर येऊन बोलणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. आम्ही याचा निषेध करताना आम्ही पण कुठेतरी चूक होता कामा नये, आमच्याकडूनही कुठेतरी खालच्या पातळीवर जाता कामा नये, याची प्रत्येक वेळेस खबरदारी भारतीय जनता पक्ष, त्यांचे नेतृत्व, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी करत असतात. आम्ही निषेध करतो. जर इतिहास बघितला तर अनेक वेळा अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या चुकीच्या शब्दांचा वापर केला जातो. आमची या ठिकाणी त्यांना कडक तंबी आहे की पुढच्या वेळेस अशा पद्धतीचा जर काही घटना घडली तर या वेळेस चौकातच केलेला आहे. पुढच्या वेळेस आम्ही वॉर्डा वॉर्डात येऊ, सेक्टर सेक्टरमध्ये, गावागावात येऊन याचा निषेध करू आणि या गोष्टींसाठी त्यांना तयार राहू. धन्यवाद.